Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आळंदी पंढरपूर महामार्गावरती एक मोठा अपघात घडलेला आहे. एक ट्रक या ठिकाणी या आळंदी पंढरपूर महामार्गालगतच्या घरामध्ये घुसलेला आहे. आपण पाहू शकता, आळंदी पंढरपूर हा महामार्ग आहे आणि या महामार्गावर कुरवली पाटी, तालुका फलटण या ठिकाणी हा ट्रक घरामध्ये घुसलेला आहे. दिनांक 14 ऑगस्ट रोजी पहाटे 1 वाजण्याच्या सुमारास, क्लोजिंग पुढे, पहाटे 1 वाजण्याच्या सुमारास फलटणकडून सोलापूरकडे पंढरपूरकडे निघालेला कांदा भरून निघालेला ट्रक हा घरामध्ये घुसलेला आहे. सुदैवाने या घरामध्ये कालच्या रात्री कोणी झोपलं नव्हतं, यामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. दररोज या घरामध्ये एक मुलगा, एक व्यक्ती झोपलेला असतो, मात्र काल या परगावी गेल्यामुळं या घरात कोणी झोपलं नव्हतं आणि त्यामुळं मोठा अनर्थ टळलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, ज्या घरामध्ये हा ट्रक घुसलेला आहे त्याच्याच शेजारी खांब आहे, विजेचा खांब आहे आणि ही वीज चालू होती. आळंदी पंढरपूर महामार्गावरून हा विजेचा खांब आहे, विजेचा तारा आहेत आणि जर याच खांबाला हा ट्रक टेकलेला आहे. सुदैवाने हा खांब खाली पडला नाही आणि या खाली कुणाला विद्युत करंट बसलेला नाही. हाही प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. पहाटे 1 वाजण्याच्या सुमारास हा ट्रक या ठिकाणी घुसलेला आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावरती ट्रकचं नुकसान झालेलं आहे. MH 12 TV 9709 असं या ट्रकचं क्रमांक असून यामध्ये कांदा भरलेला असल्याचं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. हे जे घर आहे ते नाव काय?
दत्तोबा जगन्नाथ इंगळे.
दत्तोबा जग यांच्या मालकीचं हे कुरवली आहे, जे तालुका फलटण गावच्या हद्दीमध्ये येतं आणि याच घरात आता हे घर खरं तर आळंदी पंढरपूर महामार्गामध्ये गेलेलं आहे, मात्र या घरात एक दररोज व्यक्ती झोपलेला असतो. आज काल मात्र सुदैवाने तो परगावी गेल्यामुळे या ठिकाणी वाचलेला आहे. दत्तोबा इंगळे यांनी आता नवीन घर पाठीमागं बांधलेलं आहे, त्यामुळे त्यांचे इतर फॅमिली मात्र त्या घरात राहते आणि या रात्री जो प्रकार घडला पहाटे, यामध्ये मोठ्या प्रमाणावरती ट्रकचं नुकसान झालेलं आहे. घटनास्थळी पोलिसांनीही भेट देऊन या ठिकाणी जे या ट्रकचं चालक आणि वाहक होते यांना या ठिकाणी ट्रकमधून बाहेर काढलेलं आहे. त्यांना ग्रामस्थांनी सुरुवातीला थोडा चोप दिला आणि नंतर त्यांना त्या ट्रकचे मालक हे घेऊन गेलेले आहेत. अतिशय मोठा हा प्रसंग आहे. खरं तर पहाटे 1च्या सुमारास मोठा आवाज आला आणि याच्या पाठीमागं जे दत्तोबा इंगळे यांचं हे जुनं घर आहे, त्याच्या पाठीमागं नव्या घरी ते दत्तोबा इंगळे राहत होते. त्या ठिकाणी विद्युत पुरवठा सुरुवातीला खंडित झाला आणि या ठिकाणी त्यांनी घटनास्थळी धाव घेतली.
त्या या ट्रक चालक वाहक या ठिकाणी यांना बाहेर काढण्यात आलं सुखरूप सुरुवातीला आणि या ठिकाणी पोलिसांनी नंतर घटनास्थळी भेट दिलेली आहे. त्याचबरोबर मोठा अनर्थ या ठिकाणी टळलेला आहे.
दत्तोबा वारलेला आहे, त्यांचा मुलगा रवी नाव आहे एकाचं. रवी. मुलगा आहे, तुषार आणि रवी.
दत्तोबा इंगळे यांचे घर आहे, मात्र रवी आणि तुषार हे दोन मुलांचं त्यांच्या घर आहे. त्यांनी आता नवीन घर पाठीमागं बांधलेलं आहे आणि या ठिकाणी कोण राहत होतं?
इथं राहतो मुलगा आहे.
रवी या ठिकाणी राहत होते. सुदैवाने ते या घरामध्ये कालच्या रात्री नव्हते, बाहेर गावी गेल्यामुळं या ठिकाणी मोठा अनर्थ या ठिकाणी टळलेला आहे. खर तर वेळ आली होती, मात्र काळ आला नव्हता, असाच प्रकार या ठिकाणी म्हणावं लागेल. आळंदी पंढरपूर महामार्ग आहे, याचं काम सध्या मोठ्या प्रमाणावरती प्रगतीपथावरती आहे. या रस्त्यावरून मोठी वाहतूक असते आणि या कांदा भरून आलेला हा ट्रक होता. 25 ते 30 टनाचा कांदा भरलेला या ट्रकमध्ये असावा, जो फलटण या ठिकाणावरून कांदा भरलेला होता आणि फलटण येथून केरळ, तामिळनाडू या भागात हा कांदा घेऊन चाललेला असावा, असं प्राथमिक या ठिकाणी सांगण्यात येत आहे. दिनांक 14 ऑगस्टच्या पहाटे हा प्रकार घडलेला आहे. त्यामुळे 1 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली असल्याचं या ठिकाणी इथले जे इंगळे कुटुंबीय आहेत त्यांच्याकडून सांगण्यात येतंय. कारण ज्यावेळेस हा ट्रक घरामध्ये घुसला त्यावेळेस जोराचा आवाज आला आणि सुरुवातीला विद्युत पुरवठा बंद झाला. इथल्या लोकांनी तात्काळ या ठिकाणी धाव घेतली. या ट्रकमधले चालक वाहक यांना बाहेर काढण्यात आलं आणि मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी अनर्थ टळलेला आहे. खरं तर त्यांच्यावरती चालक वाहक असतील, त्याचबरोबर या घरामध्ये दररोज झोपणारा जो व्यक्ती आहे त्यांचं सुदैव म्हणावं लागेल, कारण इतका मोठा अपघात या ठिकाणी घडलेला आहे. त्यामध्ये सुदैवाने सर्व काही वाचलेले आहेत. मात्र मोठ्या प्रमाणावरती या ट्रकचं नुकसान झालेलं आहे. कांदा यामध्ये भरून आणलेला आहे. पोलिसांनी रात्री अपघात झाल्यानंतर घटनास्थळी धाव घेतली. त्याचबरोबर ट्रकचे जे मालक होते त्यांनी या ठिकाणी घटनास्थळी येऊन या चालक वाहकांना तात्काळ घेऊन गेले आहेत.
ज्या ठिकाणी हा अपघात घडला त्या ठिकाणी विजेचा खांब आहे, विद्युत पुरवठा चालू होता. या खांबावरती हा ट्रक टेकलेला आहे आणि जर हा खांब पडला असता तर आळंदी पंढरपूर महामार्गावरती विजेच्या तारा पडल्या असत्या आणि या येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना मात्र त्यापासून मोठा धोका झाला असता. विद्युत पुरवठा त्या ठिकाणी वाहनांना, आतील लोकांना या ठिकाणी विद्युत पुरवठा करंट बसला असता, असाही प्रकार या ठिकाणी घडला असता. मोठ्या प्रमाणावरती आपण पाहू शकता, क्लोज घेऊ, ट्रकचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. जे आहे जा पुढे, अजून पुढे जा, नाही पुढे जा, पुढे पुढे जा वर. मोठ्या प्रमाणावरती केबिनचं नुकसान झालेलं आहे. घराच्या खोलीचंही मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आहे. मात्र आता हे घर खरं तर या ठिकाणी आळंदी पंढरपूर महामार्गाचं काम चालू असल्यामुळं पाठीमागं इंगळे कुटुंबियांनी स्वतंत्र नवीन घर पाठीमागं बांधण्यात आलेलं आहे. आळंदी पंढरपूर महामार्गावरती हा प्रकार घडलेला आहे. फलटण कडून हा ट्रक, कांद्याचा ट्रक आला होता आणि तो पंढरपूरच्या दिशेने निघाला होता आणि या ठिकाणी हा ट्रक घरामध्ये घुसलेला आहे. 14 ऑगस्टच्या पहाटे 1 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडलेली आहे आणि सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली मात्र मोठ्या प्रमाणात आहे. पोलिसांनी घटनास्थळी घेऊन या ठिकाणी जे चालक वाहक होते यांना बाहेर काढून घेऊन गेलेले आहेत. पाहू शकता या ठिकाणी विजेच्या खांबाला हा ट्रक चिकटलेला आहे त्यावरती पूर्णपणे चिकटलेला आहे. सुदैवाने या ठिकाणी कोणतीही चालू मात्र तात्काळ विद्युत पुरवठा बंद झाला आणि या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झाली नाही, हे सर्वात महत्वाचं यामधलं आहे. बदल की आमचे नमस्ते त्यांचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी, कुरोली पाटी, आळंदी पंढरपूर महामार्ग, कुरोली पाटी, तालुका फलटण.
लाईटचा पोल 3-4.